नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत घरातील नऊ दिशांचे रहस्य. अशा दिशा ज्या तुमच्या आयुष्याला, तुमच्या नशिबाला, तुमच्या आरोग्याला, आपल्या घरातल्या पैशाला, नाते संबंधांना, मानसिक शांततेला थेट प्रभावित करतात. वास्तू म्हणजे फक्त वस्तू कुठे ठेवायचं एवढंच नसतं. वास्तू म्हणजे जीवनातील ऊर्जा प्रवाह समजून घेतला पाहिजे आपण. जर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघितला, संपूर्ण ऐकला तर तुम्हाला आपल्या घरातील नऊ दिशांमधील सकारात्मक ऊर्जा आपण कशी वाढवावी आणि नकारात्मक ऊर्जा कशी थांबवायची ते क्रिस्टल क्लिअर समजेल. मित्रांनो, दिशा म्हणजे नेमकं काय? घर हे फक्त विटांचे बनलेले नसते, तर घर म्हणजे ऊर्जा केंद्र असते. आपल्या पृथ्वीवर नऊ प्रमुख दिशा आहेत. पूर्व दिशा, पश्चिम दिशा, उत्तर दिशा, दक्षिण दिशा, त्यानंतर ईशान्य दिशा, आग्नेय दिशा, वायव्य दिशा, नैऋत्य दिशा. आता ह्या आठ दिशा झाल्या. मग नववी दिशा कोणती? तर आपल्या घरातील ब्रह्मस्थान ही सुद्धा दिशा असते. प्रत्येक दिशेला एक देवता आहे, एक ग्रह आहे, एक ऊर्जा आहे आणि त्या ऊर्जेचा घरातील प्रत्येक माणसावर परिणाम होत असतो. आज आपण प्रत्येक दिशा, तिचा अर्थ, तिची शक्ती, तिचे दोष आणि उपाय पाहणार आहोत. मित्रांनो, पूर्व दिशा. पूर्व दिशेचे देवता आहे सूर्यदेव, ग्रह सुद्धा सूर्य आणि ऊर्जा, शक्ती, प्रतिष्ठा, नाव, मान, सन्मान. पूर्व म्हणजे प्रकाशाची दिशा. या दिशेने घरात येणारा प्रकाश तुमची बुद्धी, आत्मविश्वास, करिअर, मानसिक स्पष्टता वाढवतो. पूर्व दिशेची योग्य रचना कशी करायची? घराचा मुख्य दरवाजा असेल तर उत्तम मानलं जातं. वायू विजन, खिडक्या, ताजी हवा खूप महत्वाची असते. पूजा खोली पूर्व दिशेत ठेवली तर अत्यंत शुभ मानली जाते. आता पूर्व दिशाकडे काही चुका आपण करायला नाही पाहिजे. अतिवस्तू ठेवू नका, याने डिप्रेस एनर्जी आपल्या घरात वाढते. पूर्व दिशेला टॉयलेट नसायला पाहिजे, करिअरमध्ये अडथळे येतात. पूर्व दिशेला अंधार नको, मानसिक गोंधळ होतो. पूर्वेकडील भिंत नेहमी हलक्या रंगात ठेवा. सनलाईट येण्यासाठी कोणतीही वस्तूचा अडथळा बनू देऊ नका. सूर्याचा मंत्र ओम सूर्याय नमः याचा जप सुद्धा तुम्ही करू शकता. आता आपण बघणार आहोत पश्चिम दिशा. पश्चिम दिशा वरुण देवाची दिशा. या दिशेवर शनीचा प्रभाव असतो. स्थिर ऊर्जा असते, नातेसंबंध, प्रयत्नांचे फळ आपल्याला लाभते. पश्चिम दिशा ही स्थिरतेची दिशा आहे. घरातील शांतता आणि नात्यांमध्ये आनंद यावर ही दिशा नियंत्रण ठेवते.
पश्चिम दिशा योग्य असेल तर घरात शांतता नांदते, नात्यात समजूतदारी येते, दीर्घकालीन यश आपल्याला मिळते. पश्चिम दिशेला दोष नको. पश्चिमेला खिडक्या नसल्या तर थोड्याफार प्रॉब्लेम येऊ शकतात. ओलसर भिंत नको, आर्थिक नुकसान होते, कडू नाती, भांडणं होतात. पश्चिमच्या भिंती असतील तर तिथे हलका पिवळा किंवा क्रीम रंग लावावा. घरात हिमालयन सॉल्ट लॅम्प ठेवावा आणि जुन्या वस्तू आपल्या घरातून काढून टाकाव्यात. आता उत्तर दिशा. उत्तर दिशा ही कुबेराची दिशा आणि ग्रह आहेत बुध. हिची ऊर्जा असते धन ऊर्जा, नोकरी, व्यवसाय, संधी प्राप्त करते. उत्तर म्हणजे पैशाची दिशा. जर या दिशा योग्य असेल तर घरात पैशाचा प्रवाह वाढतो. उत्तर दिशाची योग्य मांडणी कशी करावी? उत्तर दिशेत कुठलीही जड वस्तू ठेवू नका. घराचा कॅश बॉक्स, लॉकर याच्या दिशा तपासा. व्यावसायिकांना ही दिशा अत्यंत शुभ असते. उत्तर दिशेतील दोष काढा, नाहीतर आर्थिक अडचणी येतील, वारंवार कर्ज होईल, संधी हातातून जाईल. उत्तर दिशेला पाण्याचा छोटा फाउंटन असला पाहिजे. ब्ल्यू किंवा ॲक्वा डेकोर म्हणून तुम्ही तो ठेवू शकता. आता आहे दक्षिण दिशा. दक्षिण दिशा ही यमाची दिशा मानली जाते. ग्रह आहे मंगळ, धैर्य, निर्णायकता आणि प्रगतीची ऊर्जा. दक्षिण दिशेला घरातील वजनदार वस्तू ठेवाव्यात. दक्षिण दिशा योग्य असेल तर करिअरमध्ये प्रगती, मेहनतीला फळ मिळेल, घरात सुरक्षितता नांदेल. दक्षिणेला मुख्य दरवाजा नको, नाहीतर संघर्ष वाढेल. दक्षिणेला टॉयलेट नको, नाहीतर आरोग्य समस्या वाढतील. दक्षिणेला क्लटर नको, अचानक खर्च वाढतील. दक्षिण दिशेची भिंत मरून रंग किंवा गडद रंगाची ठेवा. हनुमान मंत्र किंवा हनुमानाची प्रतिमा या दिशेला लावा. लाल रंग फायर एलिमेंट तिथे वाढवायला पाहिजे. यानंतरची दिशा आहे ईशान्य दिशा. ईशान्य दिशा ही भगवान शिवाची दिशा. ग्रह गुरु, ऊर्जा शांती, अध्यात्म आणि ज्ञानाची दिशा. ही दिशा घरातील सर्वात पवित्र दिशा मानली जाते. या दिशेचा उपयोग आपण पूजाघर किंवा ध्यानाची खोली, पाण्याचा स्रोत म्हणून करू शकतो. ईशान्य दिशेतील चुका आपण नाही करायला पाहिजे. तिथे टॉयलेट असेल तर अडचणी वाढतील, कचरा, जड वस्तू असतील तर मानसिक ताण किंवा आपले कामं बिघडतील. या दिशेला हलके रंग म्हणजे लाईट कलर लावा, शिवलिंगाची प्रतिमा आणि तिथे नियमित तुम्ही ध्यान करा. यानंतरची दिशा आहे आग्नेय दिशा. आग्नेय दिशा अग्नीची दिशा मानली जाते आणि या दिशेचा ग्रह शुक्र आहे. ग्रहस्थ सुख, क्रोध, आरोग्य, स्वयंपाक अशा ऊर्जा या दिशेत असतात. ही दिशा म्हणजे आग. किचन आग्नेय दिशेत असेल तर घरात ऊर्जेचे संतुलन उत्तम राहते.
त्यानंतर या दिशेत आपण स्टोव, गॅस, शेगडी ठेवली तर उत्तम मानले जाते. महिलांचे आरोग्य चांगले राहते, प्रेम संबंध मजबूत असते. आणि या दिशेत जर तुम्ही किचन नाही ठेवलं तर मग डायजेस्टिव्ह इश्यू, अन्नपूर्णा नाराज होणे अशा समस्या येऊ शकतात. पाण्याची टाकी या दिशेत ठेवू नका, कारण अग्नी आणि जल हे क्लॅश होतात, पण याच्यामुळे भांडणं होऊ शकतात. नंतर आहे वायव्य दिशा. वायव्य दिशा ही वायूची दिशा, चंद्रग्रहाची दिशा. ही दिशा गती देते, मुवमेंट देते, संचार देते, नाती सांभाळते. ही दिशा घरातील मोशन, ट्रॅव्हल, कम्युनिकेशन दाखवते. या दिशेत तुम्ही गेस्ट रूम, तुमच्या मुलीचा रूम किंवा स्टडी एरिया बनवू शकतात. वायव्य दिशेला बेडरूम ठेवू नका, अनस्टेबिलिटी येते. या दिशेला तुम्ही व्हाईट रंग म्हणजे क्रीम कलर सुद्धा लावला तरी चालेल. यानंतरची दिशा आहे नैऋत्य दिशा. ही दिशा रक्षा काळ म्हणून मानली जाते, राहूची दिशा मानली जाते. ही दिशा स्थिरता आणते, नियंत्रण देते, जमीन जुमल्याशी संबंधित ही दिशा मानली जाते. ही दिशा घरातील अँकर आहे असं मानावं. इथे तुम्ही मास्टर बेडरूम करा, कारण ही अत्यंत शुभ मानली जाते. मास्टर बेडरूम, तिजोरी किंवा फॅमिली फोटो फ्रेम्स तुम्ही या दिशेला लावू शकता. नैऋत्याला किचन करू नका, नैऋत्याला पाणी ठेवू नका. आता आहे महत्वाचं, ते म्हणजे आपल्या घराचं ब्रह्मस्थान. हा घराचा मधला भाग असतो आणि म्हणून याला ब्रह्मस्थान म्हणतात. आणि इथूनच आपल्या घराला प्रवाह, ऊर्जेचा प्रवाह मिळतो, म्हणून आपल्या घराचा हा केंद्रबिंदू मानला जातो. हा भाग नेहमी स्वच्छ ठेवावा, रिकामा ठेवावा. इथे जड वस्तू किंवा काहीही वस्तू ठेवू नका, कारण ती ऊर्जा जी सकारात्मक ऊर्जा असते ती मुक्तपणे फिरायला आपण मोकळी ठेवावी. तर मित्रांनो, घरातील या नऊ दिशांचा अभ्यास केला की जीवनातील बऱ्याच समस्यांचे उत्तर आपल्याला समोर येते. वास्तू म्हणजे विज्ञान, ऊर्जेचे विज्ञान. आपण जर ऊर्जेची हार्मनी साधली तर आरोग्य, धन, शांतता, प्रेम सर्व काही आपल्या आयुष्यात सहजतेने येऊ लागते. स्वामी केंद्रानुसार, वास्तुशास्त्रानुसार, हिंदूशास्त्रानुसार, अस्ट्रॉलॉजीनुसार तुम्ही दिशेंचे महत्त्व जाणून घ्या. आपल्या घराला बघा, जर ते आपल्या स्वतःचं घर असेल किंवा आपण जर रेंटेड भाड्याच्या घरात राहत असू तरी आपण आपल्या घराला व्यवस्थित केलं पाहिजे, कारण दिशांचे महत्त्व खूप महत्त्वाचे असते. हे दिशांचे महत्त्व जर आपल्याला पटले आणि आपण तिथे लक्ष दिले तर भरपूर समस्या आपल्या तिथेच नाहीशा होतात, भरपूर समस्या या सुटू शकतात. म्हणून व्यवस्थित दिशेला व्यवस्थित वस्तू ठेवली किंवा त्या दिशेची वस्तू त्या दिशेला ठेवली तर भरपूर गोष्टी साध्य केल्या जातात. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. काही कमेंट्समध्ये प्रश्न विचारायचे असेल तर नक्की विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.